नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. मी आता आलेलो आहे आपल्या बुटीबोरीला. मित्रांनो, लवकरच पोळा येत आहे, त्यानिमित्त नंदी बैल पण सजलेला आहे. तुम्हाला दाखवतो मी, बनत राहा व्हिडिओमध्ये बघाच. हे बघा मित्रांनो, छानपैकी मस्त नंदी सजलेले आहेत. बघत राहा, आणखी पुढे मी दाखवतो. हे बघा किती छान दिसतात मित्रांनो. तुमच्याकडे पण इथे बघा मित्रांनो, खूप छानपैकी मस्तपैकी सजलेले आहेत. मी तुम्हाला दाखवतो, बघत राहा व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, तुमच्याकडे पण मित्रांनो नंदी सजले असतीलच या प्रकारचे. हा बघा मित्रांनो, किती छान वाटत आहे. मी जवळून तुम्हाला दाखवत आहे. हा बघा मित्रांनो, आणि इकडे पण बघा जरा. हे बघा मित्रांनो, बघितलं मित्रांनो, तुम्हाला खूप चांगलं वाटलं असेल. मित्रांनो, मी जरा कामानिमित्त बुटीबोरीला आलो होतो, तुम्ही बघितले असालच नंदी. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तो सगळ्यांना पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. बाय.